नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांचे. सध्या आज आम्ही विरार पूर्वेच्या आर जे नगर स्वास्तिक मित्रमंडळमध्ये उपस्थित आहोत. आपण बघू शकता आजचा पाचवा दिवस आहे, गणपती बाप्पा यांचा आज पाचवा दिवस विसर्जन होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व स्थानिक तसेच मंडळाचे कार्यकर्ता आपल्या जोडीला उपस्थित आहे. कशा प्रकारे किती वर्षापासून हे कार्यक्रम इकडे आयोजित होतो आणि कशा प्रतिसाद इकडचे स्थानिक लोक यांना देतात, या सर्व गोष्टीवरती आपण थेट मंडळाचे लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. अ, काय सांगणार, किती वर्षापासून आपला कार्यक्रम आयोजित होतो?
आपल्या त्या बारा वर्ष चालू आहे आता आपला, ते व्यवस्थित आता आपलं मंडळ हे मोठं झालं आहे, आपलं आर्य मंडळ. त्यामध्ये आम्हाला सुधारणामध्ये आम्हाला इथला नागरिक आहे आपल्या सोसायटीचा, ते आम्हाला भरपूर सपोर्ट केलेला आहे. असंच पुढे आम्हाला साथ पाहिजे, आम्ही घेऊन जाणार.
काय वर्षानुवर्ष काय चेंजेस करता येते, कशा प्रकारे आता आपण नियोजन करतो?
ओके, आता गेली बारा वर्ष आम्ही हा सार्वजनिक गणेशोत्सव करत आहोत. पहिल्या वर्षी प्रतिसाद खूप कमी होता, त्याच्यानंतर आता लोक वाढत चाललेले आहेत आणि दरवर्षी लोकांमध्ये भाविकांची वाढ होत चाललेली आहे आणि जास्त मोठ्या प्रमाणात आम्ही गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतो. आमच्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, आमच्याकडे मेडिकल कॅम्प असतात, अ, नंतर आमचं सामाजिक सामाजिक व सांस्कृतिक मंच आहे, तर सगळ्या प्रकारचे अ, कार्यक्रम इकडे होतात आणि तसेच सर्व काय म्हणतात ते पक्षाचे किंवा धर्माचे सगळे लोक इकडे एकत्र येऊन कामं करतात.
पण अ, पाच दिवसाचाच का गणपती बसवतो? आपण बघितलं असेल सार्वजनिक म्हणजे बहुतेक अकरा दिवसाचा असतो, पण आपल्याकडे पाच दिवसात काय प्रथा काय?
हो, प- प्रथा म्हणजे असं आम्ही सुरुवात केली तेव्हा म्हटलं पाच दिवस करूया. आता हळूहळू आमचे आता मंडळ मोठे होत चाललेले आहेत. आमच्याकडे आता युवक मंडळ, युवा मंडळ येत आहे, नंतर ज्येष्ठ अ, ज्येष्ठ मंडळी आहेत, नंतर महिला मंडळ आहे आमचं. त्यात हळूहळू करून आम्ही त्याच्यावरती विचार विनिमय करून गणपती अजून चांगल्या प- पद्धतीने आम्ही तो करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
काय सांगणार, सचिन पाटील आपण या मंडळाचे अध्यक्ष आहे आणि आपले मॅडम या परिसरातले नगरसेवक सुद्धा होते, चांगलं कामगिरी केली लोकांसाठी. कसं वाटतं आता पाच दिवसात गणपती येणाऱ्या टायमाला कशा प्रकारे पुढे दिवस वाढवणार आणि काय तुम्हाला प्रतिसाद भेटलेला बारा वर्ष?
गेली बारा वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करतो. बारा वर्ष अध्यक्ष या नात्याने आम्ही या प- प- प्रभागामध्ये ज्या काही सामाजिक लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा पण प्रयत्न केला. त्याचबरोबर नवीन पिढीला त्यांच्या कार्यक्रमामधून त्यांना स्टेजवरती डेअरिंग यावी, त्यांना इतर गोष्टींचं आपण ज्ञान देतो, खेळ खेळण्याच्या प आपण स्पर्धा घेतो, तसेच गायनाच्या स्पर्धा, चित्रलेखा काढणे या सर्व स्पर्धा आपण घेत असतो. आता या वॉर्डमध्ये जवळजवळ सात हजार लोकांची वस्ती आहे. बऱ्याचशा लोकांनी आता ह्या वेळेला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि सर्व लोक आता इथे एकत्र येऊन हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करतायत. हाच आमच्यासाठी मोठा उद्देश हे उद्देश होता. तसेच येणाऱ्या काळात आमच्या काही योजना आहेत, जशा रक्तदान शिबिर आहेत, ही सगळी आम्ही आता पुढे पुढची पिढी जी तरुण पिढी आहे त्यांना ह्या उत्सवात आपण घेतलेला आहे आणि त्या त्यांच्याकडून या पुढच्या काळात चांगल्या प्रकारच्या योजना आपण आखण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत या वॉर्डमधल्या, म्हणजे आमच्या आर जे नगर स्वास्तिक मित्र मंडळाच्या नात्याने आम्ही त्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि एक चांगला गाव म्हणजे चांगला एरिया म्हणून आम्ही वॉर्ड क्रमांक तेवीसमधनं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू, एवढं मी सांगू इच्छितो.
आता तुम्हाला मूर्ती विसर्जन करण्याची सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि तुम्हाला इथं विरार पूर्वेच्या तलावात तुम्हाला परिसर विसर्जन करण्यात येणार नाही, त्यासाठी काय सांगणार प्रशासनाला? ज्या प्रकारे आता प्रशासन कुठे ना कुठे बदलाव केला आहे, तुम्हाला लांब जायला लागणार आहे, एवढी मोठी मूर्ती कशा प्रकारे कृत्रिम तलावामध्ये आपण विसर्जन करणार?
या विरार शहरामध्ये काही ठिकाणी खदान वगैरे आहेत, जी खदान त्याच्यामध्ये तलाव, कृत्रिम तलाव आहेत ऑलरेडी, ज्याची डीप जवळजवळ चाळीस पन्नास फूट डीप आहे. जसं आपला आता मनोलपाड्याचं तलाव आहे, नंतर एक आपला जीवदानीवरून जाताना जो एक खदान आहे तिकडे ह्या मूर्ती विसर्जन करायला दिल्या नगरपालिकेने तर खा फार चांगलं होईल, जेणेकरून हा ट्रॅफिकचा आणि जे काय रोड जे आतापर्यंत आपले जे वेळ जी पाहिजे रोडची ती नसल्यामुळे भरपूर त्रास भाविकांना होतो. त्या बाबतीत नगरपालिकेने विचार करून त्याच्यावरती तोडगा काढावा असं आम्ही प्रशासनाला सांगण्याचा प्रयत्न करू.
निशाजी, काय सांगणार आपण? या आपण या पाच दिवसाच्या गणपतीला आपण भेट दिलेली आहे. ज्या प्रकारे युवा नेते क्षितिज ठाकूर यांनी सांगितलेलं का कृत्रिम तलाव आमचे तलावामध्ये विसर्जन करून दिला नाही तर आम्ही सर्व मूर्ती पालिकेसमोर ठेवणार, तर आता कशा प्रकारे लोकांना आव्हान असणार आहे आपल्याकडनं?
पहिले तर मी सर्वप्रथम आर जे नगर स्वस्तिक मित्र मंडळाचे आभार मानतो की मला त्यांनी बोलवलं, इकडे मान सन्मान दिला. अतिशय चांगलं मंडळ आणि चांगले काम करतात. आपले अध्यक्ष साहेबांशी तुम्ही बोलले, अतिशय व्यवस्थित म्हणजे आर जे नगर हा जो एरिया आहे या एरियामधील हे स्वस्तिक जे मंडळ आहे यांचं चांगल्या तऱ्हे म्हणजे सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ते नेहमीच पुढाकार घेत असतात. आता विसर्जनाची गोष्ट बोलतात, आपण महानगरपालिकेमध्ये जवळजवळ या दोन ते तीन महिन्यामध्ये बऱ्याच मिटिंगी झाल्या, पण त्या दिवशी मिटिंगमध्ये पण एकच गोष्ट सांगण्यात आली की आम्ही सर्वांनी तोच विचार केलेला की आपण एवढी वर्ष पारंपरिक पद्धतीने आपण जे तलावात विसर्जन करतो, आता शेवटी सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आला आहे त्याच्यापुढे कोणाच जाऊ शकत नाही, म्हणजे कुठचे सरकारही जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे जे सरकारने आम्हाला जे म्हणजे आपल्या आयुक्तांनी पण आम्हाला सांगितलं की की तुम्ही जास्तीत जास्त कृत्रिम तलावाचा उपयोग करायला पाहिजे. पण त्याच्यामध्ये पण एक दोन पद्धती पद्धत आहे की मोठे तलाव म्हणजे आता मोठ्या मूर्त्या आहेत आणि जे तलाव म्हणजे आमची अशी मागणी आहे, आम्ही ऑलरेडी एक पालघर जिल्हा डिस्ट्रिक्ट असोसिएशन आहे त्यांच्यातर्फे आपण ऑलरेडी एक मागणी केलेली आहे की जे तलाव की ज्या तलावांमध्ये विसर्जन आपण पारंपरिक पद्धतीने करतो आणि जे माशांची साठी यूज होत नाही, म्हणजे तिकडे आता विसर्जन नॅचरल तलावात का बंद केलं आहे की तिकडे मासेमारीचा त्रास होऊ शकतो की लोकांना, जे असे तलाव आहेत ज्याचं सुशोभीकरण आपल्या बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे आणि चांगले असे आहेत तलाव, अशा वसई तालुक्यामधील जवळजवळ सात ते आठ तलावाची आम्ही मागणी केलेली आहे की ज्यांना महापालिकेने कृत्रिम तलाव म्हणून घोषित करून द्यावं की त्या पद्धतीने म्हणजे आपली जी पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे जसं आता आपला टोटाळे तलाव बोलतो आपण, आपला वेस्टचा डोंगरपाड्याचा तलाव, ही दोन तलाव बघितली असतील तुम्ही, तर त्या तलावांमध्ये आज एवढी वर्ष काय नाही त्याची साफसफाई आपण दरवर्षी करतो, की प्रत्येक एक एक दोन वर्षांनी त्याच्यामध्ये जे पण काय म्हणजे साफसफाईचा असतो, म्हणजे मैला असतो, जो काय असतो, गाळ असतो, तो काढण्यासाठी आपले सगळे जे सी बी लागतात, सगळे पोकलंड लागतात आणि सगळं क्लीन केलं जाते. पण त्या त्या ह्याच्यामध्ये परत दुसऱ्या कुठच्या गोष्टी होत नाही आणि ते पाणी पाणी आपण प्यायला वापरत नाही. तर तशी जी तलाव आहे जी आपल्या महापालिका क्षेत्रामधली आहे की त्या तलावांना आपण महापालिकेने कृत्रिम तलाव म्हणून घोषित केलं तर मग आपला हा जो हा हे आहे म्हणजे खर्च आज जो आज आपण तुम्ही त्या दिवशी मीटिंगमध्ये सांगितलं जवळजवळ गेल्या वर्षी आपला आठ ते दहा करोड रुपये खर्च फक्त विसर्जनाला खर्च झाला. पुन्हा यावेळेस पण कृत्रिम तलावामध्ये पण त्यांनी कमी बजेटमध्ये खर्च करायला लावला, चांगली गोष्ट आहे महापालिकेने आयुक्तांना. आमचं ते आम्ही त्यांचा कधी पण हेच आनंद आदरच करतो, पण तेही पैसे वाचतील की जे आपली तलाव आहेत की त्याच्यामध्ये कृत्रिमरित्या आपण जर नॅचरल म्हणजे जे आपण आज वर्षानुवर्ष केलं, बरोबर पी ओ पीला बंदी आहे, पण आपण त्याच्यानंतर एक सहा महिन्यांनी आठ महिने मे महिन्यामध्ये आपण त्याच्या गाळ काढतो तेव्हा सगळं क्लीन होऊ शकते ना. म्हणजे हे जे आहे आम्ही ऑलरेडी आयुक्तांना वगैरे पत्र दिलेलं आहे पालघर जिल्हा असोसिएशनच्या वतीने. आता शेवटी आयुक्तांच्या अखत्यारीमध्ये असेल तर ते आपला निर्णय देतील आणि जर ते झालं तर म्हणजे आजचा दिवस पाच दिवसाचं नाही सात दिवसाचं जे विसर्जन आहे गौरीचं तेव्हा जर ते झालं तर त्याचा आम्ही त्याचा निर्णय म्हणजे आपल्या लोकनेत्यांनी पण ते पत्र दिलेलं आहे, आपल्या युवा आमदारांनी पण पत्र दिलेलं आहे, पालघर डिस्ट्रिक्ट असोसिएशननी पत्र दिलेलं आहे. पण त्या पत्रावर जर आयुक्तांनी या गोष्टीसाठी जर होकार दिला तर सर्व समस्या आपल्या ज्या विसर्जनाच्या ज्या आपल्या पाल वसई तालुक्यात बोलला नाही पालघर जिल्ह्यामध्ये की गावामध्ये म्हणजे आज आपल्या पालघर डिस्ट्रिक्ट असोसिएशनमध्ये जवाहर मोखाडाचे पण विविध पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांची सर्वांची मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हा निर्णय झाला की आपण सर्व आयुक्तांना म्हणजे आम्ही कलेक्टरला पण देखील हे पत्र दिलेलं आहे की हा निर्णय झाला पाहिजे. कारण की हा दरवेळेसचा प्रॉब्लेम होतो की मोठ्या मूर्त्यांचा म्हणजे कुठे करायचं. आज आज जवळजवळ या पाच साडेपाच फुटाची मूर्ती आहे, त्यांना पण प्रॉब्लेम होतो की आज सांगतात तुम्ही जेट्टीवर, तुम्ही जेट्टीवर एवढी मोठी अवेलेबिलिटी केली आहे, क्रेनची अवेलेबिलिटी केली आहे, ते सगळ्या गोष्टींची अवेलेबिलिटी केली, पण त्याला खर्च तर होतो. ज्या नॅचरल गोष्ट जी होती, जे आपला कमी खर्चामध्ये जो व्हायचं ते सगळं हे करून शेवटी ते पण डिप्ट आहे. आता आपण त्यांनी गेल्या वेळेस काय सांगितलेलं की तुम्ही नॅच तलाव तयार करा. मग आपण जी तलाव तयार करण्यापेक्षा नवीन जी ऑलरेडी जी जुनी आहे जिकडे यूज होत नाही, म्हणजे जो पाण्यात पाणी पिण्यासाठी ज्या तलावांचा यूज होत नाही किंवा मासेमारीमध्ये मासे पाळून तिकडे ज्या मासेमारी होते अशी तलावं आहेत नाही आहेत, तशी त्यांना कृत्रिम तलाव म्हणून घोषित केलं पाहिजे. अशी एक जनतेचा आणि जनतेचाच पैसा आणि जनतेसाठी जर झाला कामाला आला तर तो वाचला पैसा तर चांगली गोष्ट आहे ना, तो दुसऱ्या कुठच्या कुठच्याही गोष्टीसाठी आपण उपयोग करू शकतो.
हे सर्व पैसे जनतेचाच आहे ना, जनतेचा.
आज जवळजवळ तुम्हाला सांगितलं जसं सात आठ करोड रुपये दरवर्षी दहा दहा करोड रुपये फक्त विसर्जनाला खर्च करायचे, हे बरोबर नाही. बघूया आता तरी शेवटी आम्ही पत्रव्यवहार तर केलेला आहे, आता बघूया शेवटी आयुक्तांच्या आणि सरकारच्या हातात आहे आणि कोर्टाच्या पुढे आम्ही काय बोलू शकत नाही.
धन्यवाद. अ, बघितलं, हे होते सर्व मंडळाचे स- जे आर जे नगर स्वास्तिक मंडळाचे लोक आहेत, त्यांनी सांगितलं कशा प्रकारे ते बारा वर्षापासून आपला संघर्ष करतात आणि हळूहळू ते पुढे विस्तार करणारे. अकरा दिवसामध्ये हा गणपती येणाऱ्या टायमाला आपला दिसून येणार. पण सर्वात मोठी गोष्ट, गणपती बाप्पा पाच फुटाच्या वरती कशा प्रकारे आता कुठे विसर्जन करणार हे सर्व मंडळाला आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ज्या प्रकारे आता जवळच्या तलावामध्ये विसर्जन करण्याची गेली अनेक वर्षापासून जी प्रथा होती, आता कुठे ना कुठे पालिका तसेच कोर्टाच्या निर्देशानंतर हे बंद करण्यात आली आणि जेटीमध्ये त्याला अ, स्थान स्थानांतर करण्यात आलेलं आहे. पण आता लोकांना कशा प्रकारे मंडळाला त्रास होणार आहे त्यांनी सांगितलेली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये पण सात दिवस अकरा दिवस हा गणपती आता विसर्जन होणार बाकी आहे. अति मोठे अतिशय मोठे मोठे मूर्ती या ठिकाणी विसर्जन होणार. कशा प्रकारे पालिका या लोकांची आव्हान, या लोकांचं बोलणं ऐकणार ते बघण्यासारखं असेल. जशा प्रकारे जनतेचा पैसा जनतेला उपयोग झाला पाहिजे हे सुद्धा पालिकेला विचार केला पाहिजे. सर्व गोष्टीवरती आपल्या बारीकीने लक्ष असणार. Thinking Of Youthच्या मार्फत आपण सर्व गोष्टी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहणार. नमस्कार.